गांधीजी एक अहिंसक क्रांतिकारी, त्यांचं नाव आपण इतिहासात सतत ऐकतो, परंतु त्यांच्या छत्रछायेत, त्यांच्या सावलीमध्ये आणखीन एक क्रांतिकारी होत्या, ज्यांचं नाव होतं कस्तुरबा गांधी, ज्यांना लोक प्रेमाने बा असं सुद्धा म्हणायच्या, अर्थात गांधीजींच्या पत्नी. तर या ज्या बा आहेत त्यांच्याविषयी खूप बोललं जात नाही किंवा त्यांच्याविषयी जास्त लिहिलेलं सुद्धा नाहीये. पण माझ्या नशिबाने आमच्या लायब्ररीमध्ये मला एक पुस्तक मिळालं जे बांवर आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे कस्तुरबा वाईफ ऑफ गांधी. अतिशय जुनं पुस्तक आहे, पण मला मिळालं आणि त्याच्यातच मला खूप आनंद झाला. तर ह्याच्यातलाच एक प्रसंग आज मी तुम्हाला सांगणार आहे. प्रसंग आहे राजकोटचा. राजकोट हे कस्तुरबांचं माहेर. तिकडे सत्याग्रह होता आणि कस्तुरबांना त्या सत्याग्रहामध्ये भाग घ्यायचा होता. त्यांनी अर्थात गांधीजींची परवानगी घेतली आणि त्या सत्याग्रहामध्ये भाग घ्यायला तिकडे गेल्या. आता सत्याग्रह म्हटलं की जेल आली. त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. इंग्रजांनी मुद्दाम त्यांना एक राजकोटच्या बाहेर जे जेल होतं तिकडे ठेवलं. तिकडे खूप काही सोयी नव्हत्या आणि त्या काळामध्ये कस्तुरबांची तब्येत सुद्धा खूप चांगली नसायची. त्यामुळे आसपासच्या लोकांना थोडी काळजी वाटली की कस्तुरबांना व्यवस्थित औषध पाणी इकडे होईल की नाही किंवा त्यांना शाकाहारी जेवण नीट मिळेल की नाही. तर या सगळ्या लोकांनी जेलरला विनंती केली की कस्तुरबांना तुम्ही राजकोटच्या जेलमध्ये ठेवा. आणि अर्थात त्यांची विनंती मान्य झाली. आणखीन त्यांना राजकोटला नेण्यात आलं, राजकोटच्या जेलमध्ये नेण्यात आलं. कस्तुरबा राजकोटच्या जेलमध्ये, आणखीन त्याच काळामध्ये गांधीजी सुद्धा राजकोटला होते एका उपोषणासाठी. गांधीजी उपोषणाची तयारी करत होते आणि ही बातमी बांना जेलमध्ये कळली. बांचा एक नियम, जेव्हा जेव्हा गांधीजी उपोषणाला बसायचे तेव्हा बा सुद्धा अन्न वर्ज्य करायच्या, अन्न सोडून द्यायच्या. ह्याप्रमाणेच त्यांनी जसं त्यांना कळलं की गांधीजी हे उपोषणाला बसणार आहेत, तसं त्यांनी सुद्धा सांगितलं की उद्यापासून मला माझं अन्न बंद. अशा होत्या बा. तर बा या जेलमध्ये आणि गांधीजी हे शाळेत उपोषणात, असं दिवस चालले होते. एक दिवस अचानकपणे बा गांधीजींसमोर येऊन उभ्या राहिल्या. गांधीजींना आश्चर्य वाटलं की बा तर जेलमध्ये, त्या आपल्यासमोर कशा आल्या? त्यांनी बांना विचारलं, तुला जेलमधनं सोडलं का? त्या म्हणाल्या, माहित नाही, पण माझ्यासमोर काही माणसं आली आणि ते म्हणाली की तुम्हाला गांधींकडे जायचंय का? तर मी हो म्हटलं आणि ते मला तुमच्याजवळ घेऊन आले.
बा तर खूप आनंदात होत्या, कारण त्यांच्यासमोर गांधीजी होते, त्यांना गांधीजींबरोबर राहता येणार होतं. पण गांधीजी त्यांना काही हे पटलं नाही. ते म्हणाले, तुला त्यांनी तुरुंगातून सोडलंय पण औपचारिकरित्या सोडलं नाहीये, कागदपत्र काहीही तयार केलेली नाहीयेत, तर त्यामुळे हे जे सोडणं आहे हे बरोबर नाही. काय केलं असेल गांधीजींनी? गांधीजी बांना म्हणाले की तू आत्ताच्या आत्ता निघ आणि परत तुरुंगात जा. कसं वाटलं असेल बांना त्यावेळेला? पण अर्थात बाच त्या त्या कधीच गांधीजींच्या शब्दाच्या पलीकडे गेल्या नाहीत. त्या ताबडतोब म्हणाल्या, जर तुम्ही म्हणत असाल तर मी आत्ता निघते. आसपासच्या लोकांना थोडी काळजी वाटली बांची, कारण संध्याकाळ झाली होती, पोहोचेपर्यंत रात्र होणार होती आणि जेलमध्ये सगळ्याच गाड्यांना आतमध्ये जाणं अलाउड नव्हतं. त्यामुळे सगळ्यांनी गांधीजींना सांगितलं की आज रात्री त्यांना इथे राहू द्या आणि सकाळी त्यांना जेलमध्ये जाऊ द्या, कारण कदाचित त्यांची गाडी आतमध्ये सोडणार पण नाहीत आणि बांना बहुतेक रस्त्यावरच रात्र काढावी लागेल. त्यावर गांधीजी बांना म्हणाले की तू निघ आणि जिथे ते गाडी थांबवतील तिथे ताबडतोब उपोषणाला बस. आणखीन गांधीजींच्या आज्ञेप्रमाणे बा निघाल्या सुद्धा. अर्थात त्यांनी गांधीजींनी पत्र सुद्धा लिहिलं ताबडतोब इंग्रजांना की माझ्या पत्नी यांना तुम्ही अनौपचारिकपणाने जेलमधून सोडलं तर तुम्ही व्यवस्थित कागदपत्र तयार करून त्यांना माझ्यापर्यंत सोडा. गांधीजींच्या पत्नीच त्या, कोणत्याही इंग्रजांची हिंमत नव्हती की त्या बांना रात्रभर बाहेर उभं करतील. अर्थात त्यांना जेलमध्ये आणण्यात आलं. त्या दिवशी रात्री त्या जेलमध्येच राहिल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सगळी कागदपत्र तयार करण्यात आली आणि दुपारपर्यंत त्यांना गांधीजींजवळ गाडीनी सोडण्यात आले. असे होते आपले गांधीजी आणि अशा होत्या आपल्या बा.